सांगवी बुद्रुक या गावातील रहिवासी एका 45 वर्षीय इसमाचा दारूच्या नशेत शेतातील विहिरीत तोल जाऊन पडल्याने मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 7 May मंगळवार रोजी sakali 10:30 वाजेच्या सुमारास घडली. सदर प्रकार नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांना विहिरीतून काढून तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात मंगळवार दिनांक 7 May रोजी दुपारी 12 वाजून 26 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal. Sangvi Budruk या गावात आनंदा त्र्यंबक तायडे वय 45 हे राहतात. आनंदा तायडे हे शेतात गेले होते. दारूच्या नशेत ते शेतशिवारात असलेल्या विकास अर्जुन पाटील यांच्या शेतच्या विहिरीजवळ गेले आणि विहिरीजवळ अचानक तोल जाऊन ते विहिरीत कोसळले. हा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना तातडीने विहिरीतून बाहेर काढण्यात आले आणि yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अंकित तायडे यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे. मयत आनंदा तायडे यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. sakali तालुका yawal येथील शारदा विद्याप्रसारक मंडळ संचलित सौ विद्याताई वसंतराव महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक भरती होत आहे. यामध्ये एक मुख्याध्यापक, पहिली ते पाचवी 5 शिक्षक, प्ले ग्रुप प्री प्रायमरीसाठी 4 शिक्षक अशा जागा आहेत. अधिक माहितीसाठी आपण बुधवार दिनांक 8 May रोजी sakali 9 वाजता मुलाखतीसाठी कागदपत्रांसह सौ विद्याताई वसंतराव महाजन इंग्लिश मीडियम स्कूलच्या कार्यालयात हजर राहू शकता.
एडी तर काय आपल्याकडची नाही वाटतं, faijpurची आहे का?
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.